श्रोते हो, कधी कधी वाटतं की माणूस जिवंत असूनही हरवतोय, कुठंतरी ओळखीच्या गर्दीत अनोळखी होऊन जातोय. जे घर आपल्या प्रेमानं उभं केलं तिथं आपल्यालाच परकं वाटायला लागतं आणि जे नातं जन्मापासून होतं ते व्यवहाराच्या काटकसरीत खुंटून जातं. श्रोते हो, गावातले परसदार आता कुंपणं लावू लागलेत आणि भावकीतली माणसं हिशोब जपायला लागलेत. नातं फुलण्याऐवजी ते तोडण्याचे मार्ग शोधले जात आहेत. शब्द सुसंवादाचे उरले नाहीत तर टोचणारे बाण झालेत. कधी कुणी मदत म्हणून हसून पुढं केलेला हात पुढं जाऊन कर्ज म्हणून हा नावाला काळीमा भासतोय आणि कधी काळी आत्म्याला उरी कवटाळणारा शेतकरी शेवटी जगाला माफ करून निघून जातोय, फक्त शांततेच्या शोधात. श्रोते हो, ती माती जी त्यानं रक्त, घाम आणि अश्रूंनी भिजवली होती ती शेवटी त्याच्या देहाची शय्या होते आणि कोरडं रान फक्त आठवण ठेवतं. श्रोते हो, घरातली लेक थोडीशी मोठी झाली तर तिच्या पावलांमागं शंका धावत येतात. आईबाप हसतात पण काळजात आग असते. म्हणूनच तिच्या पंखांना आभा देण्याऐवजी आपण तिला पिंजऱ्यात सुरक्षित ठेवतोय प्रेमाच्या नावाखाली. श्रोते हो, संसाराच्या नावानं नातं बांधतो पण नवरा बायको हे प्रेमाचे दोन हात नसून कधी कधी एकमेकावरती कुरघोडी होतात. जेव्हा संवाद हरवतो तेव्हा सगळं संपायला वेळ लागत नाही. श्रोते हो, बाहेरचं जग न्याय करत नाही. कुजक्या नजरा मन पोखरून जातात. स्वतःच्या चुकांना झाकण्यासाठी दुसऱ्याच्या चारित्र्यावर सावल्या टाकल्या जातात आणि मग प्रश्न पडतो की मी चुकलो का, की फक्त मी वेगळा होतो म्हणून मला चुकवून टाकलं. पण तरीही या साऱ्या वेदनावर एक गोम आहे, ते म्हणजे आपली माणुसकी, आपलं प्रेम आणि आपली मायभूमी. कारण शेवटी माणूस त्याच्या पदरामुळं नाही तर त्याच्या मनामुळं मोठा होतो आणि त्याच्या मागे उरतात फक्त आठवणी, अश्रू पुसणाऱ्या, हात पसरवणाऱ्या आणि हृदयात उमटणाऱ्या शांत पण खोल नात्यांच्या.